एक आता व्हॉट्सअपवर एक कृष्णाचं पाण्याला पाणी लागलं की दाखवला दाखवलं ना ते चमत्कार कोणतरी, तर ते दाखवते.
खाली बसा जरासा.
पेनच्या टोकापर्यंत येईपर्यंत पाणी येणार नाही आहे. पेनच्या टोकापेक्षा वरती आलं की पाणी खालती येईल. आलं पाणी खालती.
हा.
आता संपूर्ण पाणी काढायचं असेल मला हात उलटाच करावा लागणार आहे, त्याशिवाय येत नाही, म्हणजे असंच करावं लागणार आहे. हां, पण असं न करता आपण सायफनच्या पद्धतीनं हा प्रयोग दाखवतो तुम्हाला कसं करता जातो. आता ह्याच्यात काय आहे का? काही नाही. म्हणजे आता थोडा वेळा एक तर बाकीचा वेळ फार वेळ आहे, काही नाही याचा अर्थ त्याच्यात हवा आहे. आणि इकडून पॅक केलं आहे, ती हवा इकडे जाते का? तिथं थांबली. मग इथे मी टाकतोय बघा याच्यावर.
पाणी पडत.
आता इथे काय काय घडायला लागलंय, ती हवा बाहेर यायचा प्रयत्न करायला लागलाय, कारण पाणीमध्ये शिरलं. मग ते पेन रिकामी आहे, त्या पेनमध्ये हवा आहे, त्याला रस्ता कुठून त्या हवामध्येच मिळाली, पण शेवटी परत पाणी आडवं यायला लागलं, मग ते पाणी घेऊन खाली पडायला लागलं. हा प्रयोग सहज करण्यासारखा आहे, सहज करू शकताय. एक मनोरंजन करून बघा. आता पाणी पूर्ण संपेल हे लक्षात आलं? काढतो बघू नरसाळा. यात पाणी टाकलं तर काय होईल?
खालती पडेल.
खाली येणार आहे ना, पण आपण खालून हात धरून पाणी याला पाजूया.
हा.
या नरसाळ्यानं थोडं पाणी पाजूया. पाणी पिण्याचं झालं नक्की, म्हणजे आता तुमच्यापैकी कोणतरी दिलं पाणी मला हे.
सर आपण दाखवतो.
एवढं पिशील का रे? थोडं कमी करू का नाही तर? एवढं पिशील ना? ठीक आहे, थोडं कमी करूया. हां, आता एवढं पिन नाही, आता थोडंसं राहिलं. दिला बघू आहे की अजून थोडं संपले सगळं गेला. आत्ता हे पाणी याला वापस मागितलं तर कसं होईल? येईल का तो वापस? येणार नाही. माझं पाणी वापस काढून घेतो बघा. इकडे
अरे वा.
याचा हात असा हलव,
हॅलो.
हळूहळू तोडून टाकते तर. हे बघा, हॅलो. हा टोटली विज्ञानाचा प्रयोग आहे. हा प्रयोग आणि हा प्रयोग सेम आहे.
खड्डे.
लक्षात आलं? फक्त इथं प्रत्यक्ष दाखवलं, इथं दाखवत नाही.
यश. खड्डे.
सेम प्रयोग आहे. असे जादूचे प्रयोग असतात.